आपण आता अ, भाज्या कशा अमेरिकेमध्ये स्टोअर केल्या जातात आणि त्या कशा आपल्याला मिळतात हे बघणार आहोत. माझ्यासमोर तुम्ही इथं बघू शकत असाल, हे वेगवेगळ्या कलरची रंगीबेरंगी गाजरं तुम्ही इथं अशी रॅकमध्ये ठेवले जातात. भाजी मार्केटमध्ये जाऊन भाज्या खरेदी करणं, त्याच्यामध्ये भाज्यामध्ये निगोशिएशन करणं, बार्गनिंग करणं, ती काही मजाच और, पण अमेरिकेमध्ये ती मजा आपण घेऊ शकत नाही. परंतु मी लकी आहे की माझ्यासमोर, म्हणजे मी ज्या राज्यामध्ये अमेरिकेच्या राहतो त्यामध्ये बऱ्यापैकी भाज्या ह्या आयात केल्या जातात. हे बघू शकत असाल की कोबीसारखी दिसणारी ब्रोकलीची भाजी आहे. हे बीट आहे. हे एक नवीनच प्रकारचं बीट मी तुम्हाला दाखवत आहे. बीट अगदी छोट्या कलरचं बीट आहे, साईज एकदम छोटी आहे. हे मोठ्या साईजचं बीट भारतामध्ये जसं आपल्याला मिळतं तशा प्रकारचं बीट आहे. आमच्या सगळ्यांच्या आवडीचा विषय म्हणजे मक्याचं कणीस. हेही मक्याचं कणीस तुम्ही बघू शकत असाल. माझ्या मुलांना मक्याचं कणीस खूप आवडतं, पण हे मक्याचं कणीस इथं ते चार डॉलरला आहे. म्हणजे ॲव्हरेज प्राईस भारतामधली म्हणजे एकशे ऐंशी ते दोनशे रुपयाला आहे. हा बघत असाल फ्लॉवर आहे. हा बघत असाल कोबीसारखा एक भाजी आहे. आणि आपल्या रोजच्या आहारात लागणारी कोथिंबीर, तर ह्या कोथिंबीरीच्या गड्ड्या या अशा प्रकारे इथं पॅक केल्या जातात. कोथिंबीर हा आपल्याला सारखा लागणारा घटक आहे, पण इथं कोथिंबीरीचे दर हे ऐंशी रुपयाला ही एक बॅग इथं मिळते. तर इथं मी आल्यानंतर अजून एक गोष्ट बघितली की वेगळ्या प्रकारचा कोबी मी इकडं बघितला, तर हा कोबी आहे. आणि हे सिमला मिरची, हे वेगवेगळ्या प्रकारची सिमला मिरची आहे. भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल मा सिमला मिरचीवरती मारली जातात, त्यामुळं सिमला मिरची खाणं हे मी मी इथं तिथं टाळत होतो, पण इथं चांगल्या क्वालिटीची सिमला मिरची मिळते. भारतामध्ये हे वांगही आपण बघितलं असेल तर अशाच मोठ्या साईजची वांगी इथंही अवेलेबल आहेत. त्यानंतर काकडीचा एक बेबी काकडी म्हणून एकदम छोटी अशी काकडी, हा एक ही एक काकडीची जात आहे. त्यानंतर कांद्याची पात ही अशा फॉर्ममध्ये कांदा विकला जातो. त्यानंतर ही काकडी बघू शकत असेल, ही एक वेगळ्या स्टाईलची काकडी आहे. त्यानंतर ह्या बीन्स आहेत. इथं हा वाटाणा बघू शकत असाल. हा वाटाणा एकदम असा चारसा वाटाणा आपण आयुष्यात कधीच विकत घेतलेला नाही, पण अमेरिकेमध्ये असा विकत घ्यावा लागतो आणि त्याचे दरही खूप आहेत. तर हा वाटाणा आहे. त्यानंतर अशा वेगवेगळ्या चिरलेल्या भाज्या, चिरलेला कांदा, हे वेगवेगळे कांद्याचे चिरलेल्या वेगवेगळ्या भाज्या अशा आहेत. आणि इकडं चिरलेल्या सगळ्या अशा भाज्या इथं स्टोअर केलेल्या आहेत. हे हे एक अमेरिकेमध्ये जसं आपण भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं असं सॅलेड खातो, तसं हे एक सॅलेड, भाज्यांचं सॅलेड असं आहे. ह्याच्यामध्ये खूप विटॅमिन्स असतात. आणि ही एक चाकवत किंवा पालक यासारखी लागणारी भाजी आहे. आम्ही ही या भाजीला चाकवत किंवा पालक म्हणतो. इकडं स्पॅनिश असं या भाजीचं नाव आहे, पण ही खूप टेस्टी भाजी आहे. त्याच्यामध्ये विटॅमिन ही भरपूर आहे. त्यानंतर तुम्ही माझ्या मागं बघू शकत असाल की टोमॅटोच्या वेगवेगळ्या व्हरायटी. भारतामध्ये आपण अशा प्रकारचे टोमॅटो बघितलेले हे टोमॅटो अगदी सुंदर पद्धतीनं, म्हणजे भारतामध्ये एवढं टोमॅटोला महत्त्व नाही, हे लोक सोन्यासारखं हे टोमॅटो पॅक केलेलं आहे. त्यानंतर अजून एक नवीन जातीचं टोमॅटो चायनावरून किंवा मेक्सिकोवरून इकडे येतं, ते अशा प्रकारचं टोमॅटो आहे, ते एकदम गो हे आहे. त्यानंतर टोमॅटोची अजून एक जात तुम्हाला बघायला मिळते, हे अतिशय महाग टोमॅटो आहे. आपल्यामध्ये घराच्या शेजारी छोट्या अंगणामध्ये असे देशी जातीचे टोमॅटो लागतात, इथं ही एक जात आहे. त्यानंतर वेगवेगळ्या कलर्सचे टोमॅटो हे ह्याच्यामध्ये ह्या ह्याच्यामध्ये दिसू शकतात. हे नवीन मी असल्यामुळं माझ्यासाठी किंवा तुमच्यासाठी ह्या सगळ्या कुतूहलाच्या गोष्टी आहेत. या व्हिडिओ मागचा उद्देश हाच आहे की इथलं जे पॅकिंग सिस्टीम आहे किंवा वेगवेगळ्या डि डिझाईनमध्ये हे डिझाईन करून त्यांचा दर वाढवून शेतकऱ्याला दर मिळवून देऊन शेत शेतकऱ्यालाही समृद्ध करण्याचं जे काम हे गव्हर्नमेंट करत आहे, अशा प्रकारचे जर डिसिजन किंवा अशा प्रकारचा डि हेतू आपल्याही सरकारनं ठेवलं तर भारतामध्ये सध्या जी शेती हा विषय अगदी क्रिटिकल होऊ चाललेला आहे, तर त्याच्यावर आपण मात करू शकू. तर हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच भारतीय शेतकऱ्यांना अशा प्रकारचं वेगवेगळं पॅकिंग वापरून हे डेव्हलप करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कळवा हे कमेंट बॉक्समध्ये. चला भेटू पुन्हा एकदा नवीन माहितीसह. Bye, thank you.